सोलापूर शहरामध्ये गेल्या वीस दिवसाखाली जे वळसंगकर डॉक्टर यांचं आत्महत्याचं प्रकरण झालेलं आहे, त्या प्रकरणामध्ये गेल्या वीस दिवसामध्ये तपास हा कुठंतरी शांत गतीने किंवा चुकीच्या पद्धतीनं चालू आहे असं जनमानसामध्ये आणि मीडियामध्ये येणाऱ्या बातम्या आणि पोलिसांकडून अधिकृत जाणाऱ्या बातम्या यामध्ये तफावत दिसून येत आहे. यामुळे आम्ही सन्माननीय आपल्या राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशजी कदम साहेब हे काल दौऱ्यावर होते आणि त्यांना मी आम्ही सांगितलेलं आहे आणि त्यांना एक पत्र दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे की या प्रकरणाची एस आय टी मार्फत सखोल चौकशी होऊन दोषींवरती कारवाई केली पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे प्रकरण गाजलं आणि एका प्रख्यात डॉ डॉक्टरांचं आत्महत्या आणि त्याला वीस वीस दिवस उजडले तरी सुद्धा जर त्याच्यावरती त्या खऱ्या गुन्हेगारांवरती कारवाई होत नसेल तर कुठंतरी पोलिसांचा यामध्ये चुकीच्या पद्धतीनं तपास चालू आहे किंवा तपास योग्य पद्धतीनं न करण्याच्या मार्गावर पोलीस असल्याचा संशय आम्हाला आहे. यामुळं एक नागरिक म्हणून आणि एक शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून आम्ही आमच्या मंत्री महोदयांकडे एस आय टीची चौकशीची मागणी केलेली आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.